नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील, कांद्याच्या या ठिकाणी भावासंदर्भातील काय महत्त्वाची आताच्या क्षणाची अपडेट आलेली आहे. सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्या बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, सविस्तर संपूर्ण व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीनवर बघतच आहात, अत्यंत महत्त्वाची आताच्या क्षणाची आलेली महत्त्वाची अपडेट आहे कांदा भाव संदर्भातील. कांद्याचे भाव वाढणार का या संदर्भातील शेवटपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ बघावा ही विनंती महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी राहणारच आहे. आपण सुरुवात करतो आहे. स्क्रीनवर शकता अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. स्क्रीनवर बघू शकता, अजित पवार यांच्या कांदाबाबतचे विधान दिशाभूल करणारे भारत दिघोळे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जनसन्मान यात्रेनिमित्त नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जाहीर सभेत बोलताना यापुढे कांदा निर्यात बंदी होणार नाही असे वक्तव्य केले होते. परंतु आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या आकर्षित करण्यासाठी त्यांची दिशाभूल करणारे वक्तव्य केले असल्याचं टीका महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनाचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केले आहे. आणि पवार यांनी केंद्र सरकारमधून आधी 40% निर्यात शुल्क आणि डॉलरचे किमान निर्यात मूल्य तात्काळ शून्य करून दाखवावे असे आवाहन देखील भारत दिघोळे यांनी देत निर्यात बंदीबाबत पाठपुरावा केला जात नसल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भारत दिघोळे कांदा उत्पादक यांनी कांदा उत्पादकांची दिशाभूल करू नये, भारत दिघोळे यांचं आश्वासन, यांची इशारा. स्क्रीनवर बघतच आहात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जनसन्मान यात्रेनिमित्त गेल्या 3 दिवसापासून नाशिक जिल्ह्यातील दौऱ्यावर असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल जाहीर सभेत बोलताना यापुढे केव्हाही कांद्याची निर्यातबंदी होणार नाही असे वक्तव्य केलं आहे. परंतु होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फक्त शेतकरी मतदार आकर्षित करण्यासाठीचे हे एक राजकीय वक्तव्य आहे असा आरोप महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केला आहे. आणि या ठिकाणी बघितलं, कोणत्याही परिस्थितीत यापुढे कांदा निर्यात बंदी करायची नाही असे आमच्यात एकमत झाले आहे असे ना अजित पवार सांगत असले तरी कांद्याच्या आयात निर्यातीचे धोरण ठरवणाऱ्या केंद्र सरकारमधील संबंधित जबाबदार मंत्र्यांनी याबाबत अजूनही अधिकृत कोणतीही भाष्य केलेले नाही. आणि या ठिकाणी एकीकडे ना पवार हे कांद्याची निर्यातबंदी यापुढे होणार नाही असे सांगत असतानाही गेल्या वर्षापासून कांदा निर्यातीवर लागू असलेले 40% निर्यात शुल्क अजूनही जैसे थे आहे. तसेच $550चे किमान निर्यात मूल्य कांदा निर्यातीवर आकारले जात असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आहे. उपमुख्यमंत्री पवार यांनी केंद्र सरकारकडून आधी हे 40% निर्यात शुल्क आणि $550 किमान निर्यात मूल्य तात्काळ शून्य करून घ्यावे. केंद्रातील विद्यमान सरकारच्या मागण्या 10 वर्षातील कांदा विषयाचे धोरण बघितलं तर त्यानुसार शेतकऱ्यांना कांद्याचे थोडेफार दर वाढला. तात्काळ केली जाणारी सततची कांदा निर्यातबंदी, परदेशातून कांदा या ठिकाणी आयात करणे, त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी कांद्यावरती निर्यात शुल्क, किसान निर्यात मूल्य असे विविध बंधने घालून थेट शेतकऱ्यांना कांद्याचे दर पाडण्याचे काम केले आहे, असे आरोप भारती गोळे यांनी केला आहे.